धक्कादायक, भयंकर. अल्पवयीन गतिमंद मुलाची अनैसर्गिक अत्याचार करून हत्या, सहाव्या मजल्यावरून फेकलं. अल्पवयीन गतिमंद मुलावर अनैसर्गिक अत्याचार करून त्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या भयंकर प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. नाशिक रोडवरील गंधर्व नगरी भागात ही घटना घडली. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. त्यासाठी तीन पथकं तयार करण्यात आली आहेत. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या नाशिक रोड परिसरात गंधर्व नगरी भागात एका इमारतीचं काम सुरू आहे. त्या इमारतीत एका अल्पवयीन गतिमंद मुलावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली. अत्याचार केल्यानंतर पीडित मुलाला इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून खाली फेकून देण्यात आलं. त्यात त्याचा मृत्यू झाला. घडलेल्या या घटनेची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. गंधर्व नगरीतील एका निर्माणाधीन इमारतीत आठ वर्षीय गतिमंद मुलावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार करण्यात आला. हा मुलगा मजूर कुटुंबातील आहे. अत्याचारानंतर त्याला सहाव्या मजल्यावरून फेकण्यात आलं. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तपास कार्य सुरू केलं. सध्याच्या घडीला पोलिसांची तीन पथकं आरोपीचा शोध घेत असल्याची माहिती उपायुक्तांनी दिली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहे. सदर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा मयत स्थितीमध्ये काल आढळून आला होता. बिल्डिंगचे जे डक होते तर त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता. नेमकं कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे ए डी आर दाखल करण्यात आलेला होता. आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या, त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे. तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे. उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी घटनाच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी तीन टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत. नाही, अजून असं तपासामध्ये काही निष्पन्न झालेलं नाही आहे. तपास सध्या पूर्णपणे प्राथमिक स्वरूपामध्ये आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.